वारकरी बालसंस्कार सिंचन शिबिर हे काळाने महाराजांनी गेल्या सात दिवसापूर्वी आयोजित केलं. हे शिबिर म्हणजे खरंच ज्याप्रमाणे झाडांना दुष्काळामध्ये जगवण्यासाठी पाणी देण्यासाठी आपण ज्या ठिबक सिंचनचा वापर करतो, जे सिंचन दिलं जातं, त्या पद्धतीने या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी संस्कारांचं सिंचन या महाराजांनी या ठिकाणी दिलेलं आहे. या महाराजांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर हे माणूस नाहीत, हे एक अवली आहे. यांना कसल्याही गोष्टीचा कुठलाही स्वार्थ, कुठलाही कुठलाही मागमूस नाही आहे. हे जे काही कार्य करत आहेत, इतके पळतात, इतके धावतात, परंतु यांच्या चेहऱ्यावरती कधीही थकवा मी पाहिला नाही. यांनी माझी मुलगी यांच्या संस्थेमध्ये शिक शिक्षणासाठी आहे. तिने तिथं राहून नाही शिकत, परंतु घरून जाऊन येऊन दर शनिवारी शाळा सुटली की माझी बायको तिला घेऊन येते आणि गेले साडेतीन महिनेच त्या ठिकाणी शनिवार आणि रविवार असे दोनच दिवस जर घेतले तर साधारणतः एक पंचवीस दिवस शिक्षणाचा कालावधी त्या ठिकाणी झाला. या पंचवीस दिवसामध्ये कीर्तनासाठी माझ्या मुलीला यांनी उभं केलेलं आहे. उत्कृष्ट असं परवा दिवशी कीर्तन तिने केलेलं आहे. त्याच्यामुळे जे जे लोक या संस्थेच्या दिशेने वाटचाल करतील, या वारकरी संस्थेमध्ये आपल्या मुलांना टाकतील, ती मुलं अवघा गाव, तालुका, जिल्हा नव्हे नव्हे राज्य, राज्य नव्हे देश, देश नव्हे तर बाहेर देशात जाऊनही जबरदस्त कीर्तन करतील आणि आपल्या संप्रदायाची परंपरा जपतील, यात काही शंका नाही.